शिवसेनेच्या फायर आजी ओळख असलेल्या आजी आता माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, आज शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय, काय वाटतंय एकूणच ही रा-, सगळी राजकीय परिस्थिती बघता?
साहेबांच्या पाठीमागं खंबीर आहोत. निर्णय द्यायला आम्ही खंबीर आहोत. आम्ही मागं हटणार नाही शिवसैनिकांना आणि आम्ही निवडणुकीच्या वेळेला साहेब काय निर्णय देतील ते मान्य आम्ही करणार.
गेल्या अनेक दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन भावंड एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा सुरू आहेत. काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांनी एकत्र या असं. हा. बस.
तुम्हाला काय वाटतंय, कारण एकीकडून फक्त चर्चा होत आहे तर कोणी पहिल्यांदा पुढाकार घेतला पाहिजे आणि आता सध्या जी राजकीय परिस्थिती आहे त्यावरून वाटतं का की दोन भावंड एकत्र आल्यानंतर मुंबईवर महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकेल?
हो, दोघं जण एकत्र साहेबांनी बोललं, अं, राज ठाकरेंनी बोललं पाहिजे साहेबांजवळ. हा बाबा, आपण आता दोघांनी युती करूया असं बोललं पाहिजे ना. दोघांनी बसून म- ने त्याचं हे केलं पाहिजे. हा, आणि आम्ही साहेबांच्या किती घ- पैसे वाटून द्या, किती निर्णय करून द्या, हा हे पैसे ख- खाऊन आम्ही मतदान करीत नाही. आम्ही साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि निष्ठावानच राहणार आणि साहेबांना निवडून काढणारच. कुठला बी नगरसेवक देव, पदाधिकारी देव, तरी आम्ही जोमाने काम करणार महिला आघाडी. हा.
तुम्ही एवढी वर्ष शिवसेनेमध्ये काम करताय शिवसैनिक म्हणून, आता सध्या शिवसैनिकांच्या मनात नेमकं काय आहे आणि महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल का पुन्हा एकदा?
फडकणार. हा, त्याच्यासाठी आम्ही जीवाचे रान करणार की भगवा आम्ही फडकणारच. हा, हे आमची नि- महिलांची इच्छाच आहे आणि साहेबांच्या सतीच पाठीमागं आशीर्वाद आमचा आहे. हा.
तर येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल आणि आमची जशी इच्छा आहे तशीच युती झाली तर ती मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठीच युती होईल असंच या आजींचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.